कपडे घाल, चल कपडे घाल, कपडे घाल, चल. ऊन आहे चून आहे.
कशाची आली देच आली देच.
चल तिथं घे, तिथं घे, तिथं घे.
अच्छा बाई, काय आहे? गाडी आहे का? अच्छा बाई, पॉम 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 पॉम.
कसा बसलाय बघ. काजळ लाव त्याला, लाव काजळ. बस केला केला त्याला गुजर पाठ.
इकडं आणा, इकडं आणा.
काय तू पण एवढा फरांडा मारीत असते.
राहू दे. राहू दे.
काय राहू द्या?
चिकन पोरं माझ्या.
चिक नाही.
कुठे जेवत हो का नाही?
चल बब्या, उठा, चल चल उठ, चला बाई जायचं आता फिरायला. चल की मग आता. का असं करतो तू? येऊन तर यायचं असतं, पण किती नाटकं करतो. चल उठ, चल पटकन Babdya. किती नाटकं, किती नाटकं करतोय बघ तो.
उचलत नाही.
यायचं नाही का? नाही यायचं का Babdya? यायचं नाही?
मी घेते मामाच्या.
नाही यायचं?
बरं, चल मामाच्या.
यायचं नाही? थांब रे जरा. नसला यायचं तर चल मग झोपाय, चल उठ, चल मग चल.
थांबा सारखं.
चल, नको येऊ, चल.
सारखं थांबा.
थांबा, आता नाही नेत त्याला.
जायचंय, चला आपण जायचे. ये बाबा इथं.
चल चल मार उडी, चल चल उडी मार. हां चल बस. काय तुझं नाटकन काय, तू येऊन तर यायचं असतं, पण 17 नखरे तुझे. हो कसं करते हो. चावी. नाटकी पोरग एक नंबरचा. बब्या बघून घे सर बाळा. हो मिशान त्या बरं वाऱ्या उडत्यात पाटलांच्या. हो पाटील.
तुला गोड दिसतंय का माझ्या पटाड्या चच्चा?
हो आहे, पप्पा गेलाय.
हा हा Babdya कर हा.
दिसायला पप्पावर गेलाय आहे ना Babdya? आहे ना?
वरती खाली येणार आहे का?
किती फ्लोअरला राहता?
तर Babdya पण मानवर करून बघतोय.
Babdya अरे एवढं काय बगळाय का काय तू हिरो? बगळ्यासारखी मान करतोय. बब्या, त्याला एकदा ते आणली ना हार्नेस मागवली ना, याला चालत आणायचा फ्री म्हणून हार्नेस मागवलेली आता त्याला.
बाबडी छच्चा, ए छच्चा छच्चा, इकडे बघ ना छच्चा, ए छच्चू.
Babdya
सगळीकडे लक्ष आहे. काय पाहायचं एवढं?
नुसतं त्याला बघायचं असतं जरा.
कॅटवॉक करायचं का?
करतो Babdya.
बब्या, ए बबडी, बब्या, ए उतरत जा रे बाबा, लय तू ना शहाणपणा करतो हा. बस खाली,
हम्म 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 इकडं तोंड करू बबी.
बस खाली.
बबी, इकडे पंप कर.
चल चल चल.
ये चल.
चल, हळू जरा, हळू जरा, हळू. ए हिरो, हळू चल जरा, चल. म्याव काय म्याव?
आता आहे का?
बघतोय एकीकडे चालतंय एकीकडे.
बाई, सूर्य नमस्कार करतो का?
चल इकडे पुढे चल, इकडे चल, इकडे.
चल ये.
बाब्या, ये इकडे चल.
बबी.
ये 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 ये.
ते बघ, ते बघ. हा कडलेत का बाळा पाय?
बाब्या, कसा कसा उभा राहिलाय? कुणी नाही पाहिला तुला.
शशा.
तू तिकडे जा आता. स्टॉप करून जात जा.
शुंदडा शशा. बबी, चला ये.
नाही मस्त.
चल ये.
इकडे चालायचं असतं रे बघत. ए हिरो, इकडे पुढं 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 बघायचं असतं, असं चालत यायचं असतं.
ते बघ काय करतो मध्ये, काय माहिती.
काय होतंय तुला? काय होतंय? म्याव काय होतंय? हे म्याव काय? हा ए हिरो,
बबी, लक्ष कुठं आहे त्याचं?
तिकडे जा, तिकडे.
काय बघतोयस तू? ए शशा. शशू.
आता तिकडे जा, आता तिकडे जा, मी त्याला तिकडे पाठवतो. चल बाबा, चल. ये, चल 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 पटकन चल इथे, इथे पुढे चल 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 चल.
आलाच का? बबी.
चल चल, इथे इथे. अरे
<laughs>
काय म्हणतो? चल आता, चल घरी चल.
मधनच पळायचं होतं. बाईकवर राईट मारायची का तुला? अरे, मारायची बबी?
राईट बीट नाही मारायचं त्याला आज.
मारायची ना बबी?
नाही नाही, मारत नसतो राईट. थंडी वाजते आज, राईट नसतो मारत मोठ्याला.
कसलं भारी गुज्जर दिसतोय बबडी. <clears throat> थांब.
का?
हं? माहित नाही मला. हा.